छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मुंबईच्या ठाणे शहर हद्दीत अनेक दिवसांपासून लाखो रुपयांचे मोबाईल चोरून विक्रीस आणत असलेला शातीर गुन्हेगार शेरअली उर्फ पिल्या इमाम वयवर्ष बत्तीस याला अखेर भिवंडी गुन्हे शाखेनं अटक केली. अनेक पोलीस स्टेशनमध्ये बारा गुन्हे दाखल असलेला आणि लाखो रुपयांचे मोबाईल, मोटारसायकल चोरी करून विक्री करणे हा याचा व्यवसाय होता. पोलीससुद्धा याच्या मार्गावर होते. अखेर पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचून याला ताब्यात घेतलंय. याच्याकडील विविध कंपनीचे अकरा मोबाईल, एक मोटारसायकल, एकूण दोन लाख पंचेचाळीस हजार एकशे नव्याण्णव रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. या शातीर गुन्हेगारावर एकूण बारा गुन्हे दाखल असल्याचं उघड झालेलं आहे. ही सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली भिवंडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक धनराज केदार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुधाकर चौधरी, प्रकाश पाटील, सचिन जाधव, अमोल इंगळे, भावेश खरात, विजय कुंभार, नितीन पैसाणे यांनी ही कामगिरी केली आहे.
दोनचे अधिकारी P I Sonawane, A P I Kedar आणि त्यांचे टीम यांनी ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये गुन्हेगार जो आपला गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून गुन्हेगार पिल्या फकीर उर्फ शेर अली याला अटक केली. याच्याकडून आत्तापर्यंत अकरा मोबाईल आणि एक मोटरसायकल जप्त केल्या केली आहे. असा एकूण दोन लाख पंचेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे, ज्यामध्ये अकरा मोबाईलच्या अनुषंगानं पोलीस स्टेशनला चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्याचबरोबर घटक एक असेल, घटक तीन, घटक चार, घटक पाच आणि इतर ज्या गुन्हे शाखेच्या इतर शाखा आहेत त्यांनी एकूण अद्यापर्यंत शहाऐंशी मोबाईल तपासामध्ये किंवा जे मिसिंग होते किंवा जे हरवले होते असे एकूण शहाऐंशी मोबाईल, ज्याच्यामध्ये अकरा चोरीचे आहेत आणि इतर मिसिंग मोबाईल आहेत, असे एकूण शहाऐंशी मोबाईल आतापर्यंत रिकवर केलेले आहेत, जप्त केलेले आहेत.
तर कशी मोडस ऑपरेंडी काय? एकटाच होता हा, कसं काय मोबाईल चोरायचा?
हा जो पिल्या फकीर जो आहे तो भिवंडीमध्ये राहणारा आहे आणि हा लोकांचे जे बसमध्ये असतील किंवा गर्दीच्या ठिकाणी असतील वगैरे असे किंवा चालत्या मोटरसायकलवरती तो मोबाईल स्नॅचिंगचे काही गुन्हे करायचा. त्या अनुषंगानं आपल्याला गुप गोपनीय माहिती मिळाली होती, त्याच्या आधारे आपण तपास केला, त्याला ताब्यात घेतलं, तपास केला तर जवळपास दोन लाख पंचेचाळीस हजारचा मुद्देमाल आपण रिकवर केला.
सर, हा एक- एकच आरोपी आहे का अजून?
आरोपीचा बॅकग्राऊंड काय होतं सर?
हा सध्या एक आरोपी तपासामध्ये.
ते अ, निष्पन्न झालेलं आहे. इतर काय त्याचे साथीदार आहेत का, अ, त्याच्यासोबत गुन्हे करणार आहेत, त्याची देखील आम्ही अधिकची माहिती घेत आहे, तपास करत आहोत.
चला.
सर, बॅकग्राऊंड काय आहे आरोपीचं या संपूर्ण? याच्या अगोदर सुद्धा त्याच्यावर?
याच्या या अगोदर सुद्धा या आरोपीवर काही गुन्हे दाखल आहेत आणि मालमत्तेच्या संदर्भातच गुन्हे दाखल आहेत.
सर, असे असे जे आरोपी आहेत, वारंवार गुन्हे करतात, पुन्हा सुटतात आणि पुन्हा परत गुन्हे करतात, अशा अशा सर्व आरोपींवर काही ठोस कारवाई करण्याचा पोलीस आयुक्तालयाचा काही निर्णय आहे का?
या अनुषंगानं आम्ही त्यामध्ये तडीपार असेल किंवा एम पी डी एच्या अनुषंगाने डिटेन्शन असेल अ, किंवा मोका अंतर्गत काय कारवाई असेल, तर त्या अनुषंगाने देखील आम्ही त्याचं नियोजन आणि कारवाई करत आहोत.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी हुसेन शेख, मुंबई.